आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 3083वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. दुर्जनाचा मान सुखे करावा खंडन, सुखे करावा खंडन, लाता हाणोनिया वारी, गुंडा वाट शुद्ध करी, गुंडा वाट शुद्ध करी, बहुता पिढी खळ, त्याचा धरावा विटाळ, त्याचा धरावा विटाळ, तुका मने नखे काढून टाकी जेती सुखे, काढून टाकी जती सुखे, लाता हाणोनिया वारी, गुंडा वाट शुद्ध करी, गुंडा वाट शुद्ध करी. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, दुर्जनाचा मान सुखे करावा खंडन. कारण महाराज या संपूर्ण अभंगामधून दुर्जन व्यक्तीबद्दल बोलतात. महाराज सांगतात की तुमच्या जीवनामध्ये दुर्जनाचा जर तुम्ही अपमान केलात, दुर्जनाला त्याचा तुझा त्यानं जो दुर्जनपणा केलेला आहे, वेळच्या वेळीच त्या टायमाला त्याला तुम्ही झापलं, त्याला तुझं चुकलंय असं सांगितलं, त्याला शिक्षा करण्याचा तुमच्या जीवनामध्ये प्रयत्न केला तर ते पाप नाही, ते तुमच्या जीवनामध्ये पुण्यच आहे असं महाराज सांगतात. म्हणून या जगामध्ये आता दुर्जन जे लोक आहेत, सामान्य दुर्जनाबद्दल आपल्याला आज बोलायचंच नाही. कारण आपण ज्याला निवडून देतो, आपण निवडून देऊन जे आपल्यावर राज्य करतात. आता सध्या देशाचे पंतप्रधान, कारण नरेंद्र मोदी साहेब हे देशाचे पंतप्रधान आहेत. आता ते वाराणसीमधून त्यांनी निवडणूक लढवली आणि त्यांनी डिग्री त्यांच्या जीवनामध्ये जी काय त्यांनी जी शिक्षण घेतलेली आहे ती डिग्री जोडलेली आहे. आता ती डिग्री दाखवा म्हणलं तर ते डिग्री दाखवायला तयार नाही. आता सर्व देशामध्ये त्यांची डिग्री दाखवा म्हणून अनेक लोक मागणी करायलेले आहेत. आता कोर्टानंही त्यांच्यासारखा निकाल दिलेला आहे, फक्त सुप्रीम कोर्टामधला निकाल राहिलेला आहे. बरं, निवडणूक ज्यावेळेस जो व्यक्ती निवडणूक लढवितो, कायदा काय सांगतो आपला, आपण दिलेले कागदपत्र, कारण ते जर खोटे निघाले तर आपण निवडणूक जिंकलो असलं तरी आपल्याला राजीनामा द्यावा लागतो.
मग मोदी साहेबाला त्यांच्या जीवनामध्ये त्यांची डिग्री दाखविण्याचं काय भिव असेल? म्हणजे त्यांची डिग्री फर्जी आहे का? पण त्याच्याबद्दल एक शब्द ते बोलत नाहीत. बरं, ते 11 वर्ष झालं आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत. 2014मध्ये ते निवडून आले आणि निवडून येताना त्यांनी भाषणामधून त्यांच्या सांगितलं की हे काळं धन काँग्रेसच्या नेत्याने जे बाहेरल्या देशामध्ये नेऊन ठेवलेलं आहे ते सर्व काळं धन मी आणणार आणि प्रत्येक मनुष्याच्या खात्यामध्ये 15-15 लाख रुपये जमा करणार. 11 वर्षामध्ये 11 रुपयेही कुणाच्या खात्यावर जमा झालेले नाहीत. मग एवढं फर्जी किंवा एवढं लबाड कोण बोलतो? दुर्जन मनुष्यच त्याच्या जीवनामध्ये तो लबाड बोलतो. आणि म्हणून काल परवा तर त्यांनी त्यांच्या भाषणामधून सांगितलं, धन काळं असो धन पांढरं असो त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही, ते देशाचा विकास झाला पाहिजे ना. देशाच्या नागरिकाला त्यांनी काय म्हटले, त्यानं श्रम करावं, त्यानं घाम गाळावा, म्हणजे देशाच्या नागरिकांनी घामच गाळावा. आणि जे मोठे लोक आहेत, अडाणी अंबानी, यांना त्यांनी मोदी साहेबांनी त्यांच्या जीवनामध्ये मोठंच करीत राहावं. सर्व देशामधले जे कारण मोठमोठे बंदर आहेत, कारण ते सर्व ते विकून टाकलेलं आहे, म्हणजे देश विकण्याच्या मार्गाला ते लागलेले आहेत. आता असा जो राजा आहे, अशा राजांना आपल्या जीवनामध्ये सुख मिळणार आहे का प्रजेला? त्याच्या जीवनामध्ये कधीही सुख मिळणार नाही. मग अशा राजाबद्दल आपल्या जीवनामध्ये बोलायची हिंमत लागते. मला काय करायचं आहे, माझं काय त्याच्यात आहे म्हटलं तरी नुकसान हे देशाचं व्हायला आहे. कारण ज्यावेळेस मोदी साहेब 2014मध्ये सत्तेमध्ये आले तर बाहेरल्या देशाचं काँग्रेसनं कर्ज 81 लाख करोड काढलेलं होतं. मोदी साहेबांनी ते त्यांचा विकास म्हणतात 11 वर्षामध्ये 200 कोटी कारण विदेशी कर्ज काढलेलं आहे. कारण त्यांच्या जीवनामध्ये 2017मध्ये इलेक्ट्रिक बॉन्ड, चुनावी धंदा, चुनावी बॉन्ड आणि त्याच्याखाली लोकांकडून ते बॉन्ड घेतले, त्यांना धंदा दिला, ह्यांना चंदा मिळाला आणि त्या चंद्याचा हिशोब बी द्यायला तयार नाहीत. कुणी किती चंदा दिला आणि कशासाठी दिला हे काही सांगितलं नाही. ज्यावेळेस सुप्रीम कोर्टानं यांच्यावर हंटर मारलं त्यावेळेस, कारण 15/2/2024 रोजी सुप्रीम कोर्ट सांगतं ही सर्व असंवैधानिक त्यांनी चंदा त्यांच्या जीवनामध्ये गोळा केलेला आहे, तो त्याला परत देऊन टाकावा ज्याचा आहे त्याला.
पण यांनी परत दिलेला नाही किंवा तो चंदा शासनाच्या तिजोरीमध्येही जमा केलेला नाही. ज्यांनी चंदा गोळा केलेला आहे त्याच्यावर कारण कारवाईही काही झालेली नाही. मग त्याच्या मागं EDची, CBIची, इन्कम टॅक्सची रेड पडली नाही. जे विरोधी आहेत त्यांच्यावर EDची रेड पडते, CBIची रेड पडते किंवा फर्जी म्हणजे खोटे मुकदमे चालून अरविंद केजरीवालला त्यांनी जेलमध्ये घातलं, खोटे मुकदमे चालविले त्यांच्या जीवनामध्ये. अशी सत्ता त्यांच्या जीवनामध्ये हुकुमशाही चालू आहे. आता काल परवाच म्हणजे गुजरातमधल्या दैनिक भास्कर न्यूजपेपरमध्ये न्यूज आलेली आहे, कारण 10 बोगस पार्टी, कारण पॉलिटिकल पार्ट्या तयार करून त्या 10 पार्ट्यांनी किती हजार चंदा गोळा केला, 43,000 करोड चंदा गोळा केलेला आहे. ते पार्ट्या कोण आहेत की त्यांना मतदान 3 वर्षामध्ये पडलं तर 3,396 मतदान पडलं. मग त्यावेळेस निवडणूक आयोगाने त्यांना परमिशन कशी दिली, त्यांच्याकडं आलेल्या पैशाची शहानिशा का केली नाही, त्यांच्यावर केसेस का दाखल केलेल्या नाहीत? कारण निवडणूक आयोग राजाचा ऐकतं, CBI राजाचा ऐकतं, इन्कम टॅक्स राजाच्या अधीन आहेत. राजाच्या विरोधामध्ये कोण जाणार आहे? जो राजाच्या विरोधामध्ये जाईल त्याला लगेच मग त्यांनी फर्जी मुकदमा किंवा केस टाकणार, त्याला जेलमध्ये घालणार, कारण पोलीस त्यांची पूर्ण यंत्रणा त्यांची आहे. आता सत्तेच्या पुढे शहाणपण चालत नाही, तशी सध्याची गत आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे देशाला जी स्वातंत्र्य मिळालं आहे सहज मिळालेलं नाही, कारण आपल्या अनेक जणांनी प्राणाच्या आहुती दिलेल्या आहेत. 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य मिळालं. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव हे हसत हसत फाशीवर गेलेत. याची आठवण प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये ठेवली पाहिजे. आता तर हे कारण इलेक्शन कमिशनच जर त्यांच्या अंडर करून घेतला असेल राजानं, राजाचा ऐकत असेल तर तुम्ही कुणालाही मतदान करा, कारण सत्ता त्यांची 50 नाही 100 वर्षे त्यांचीच सत्ता राहणार आहे. मग त्यांना जसं हुकुमशाही गाजवायची आहे तशी त्यांच्या जीवनामध्ये हुकुमशाही गाजवणार आहे. ते लोकशाही जिवंतच राहणार नाही. म्हणून माझ्या जीवनामध्ये मी धाडस करतो, आपला प्रत्येकाचा अधिकार आहे. ठीक आहे, त्यांच्याकडं का आहे दुर्जनाचा मानसुखें करावा खंडन. ठीक आहे, आपल्याकडं सत्ता नाही, ते जेलमध्ये टाकतील, शिक्षा करतील, सहन करावे लागेल, पण आपल्याला रस्त्यावर उतरावं लागलं, आपल्या हक्काची लढाई आपल्या जीवनामध्ये करावी लागेल. ते केलं तर तुमच्या जीवनामध्ये ते पाप नाही, ते पुण्यकर्म आहे, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, लाता हाणून या वारी गुंडा वाट शुद्ध करी. आता जे असे गुंड लोक आहेत, असे जे दुर्जन लोक आहेत, त्यांच्याकडं कसं आहे, गुंडागर्दी आहे. आता त्यांच्याकडं गुंड लोक असल्यामुळे त्यांना तुम्हाला, कारण जसं रस्त्यावर दगडं पडलेले आहेत, दगडाला तुम्ही पायाच्या लाथानं काढू शकता, पण हे दुर्जन लोकाला तुमच्या जीवनामध्ये कारण त्यांना बाजूला करणं एवढं सोपं नाही. गुंडा वाट शुद्ध करी, कारण त्यांच्याकडं गुंडागर्दी आहे, दाम आहे, सत्ता आहे, बल आहे, पण सामान्य माणसाकडं काय आहे? काहीच नाही. आपल्याला आपल्या प्राणावर उदार होऊन त्यांना विरोध करावा लागेल. अनेक जणाला प्राणाच्या आहुती आपल्या जीवनामध्ये द्याव्या लागतील. ही सहज आपल्याला मिळालेली लोकशाही ही टिकून राहणार नाही. कारण मी माझ्या जीवनामध्ये सांगतो की पूर्वीपासून, कारण धर्म आणि अधर्माचं हे युद्ध चालू आहे. कारण अधर्माला साथ देणारे भरपूर आहेत, धर्माकून साथ देणारे लोक कमी आहेत. पण विजय धर्माचा होण्यासाठी, कारण धर्मालाही अनेक दुःख वेदना त्याच्या जीवनामध्ये सहन कराव्या लागतात. सहज आपल्या जीवनामध्ये धर्माला यश मिळत नाही. म्हणून हे जे गुंड राज्य आहे, हे जे, कारण दुर्जन लोकांनी गुंडा वाट शुद्ध करी, त्यांच्या ह्या गुंडाची वाट शुद्ध करण्यासाठी दगडाला तुमच्या जीवनामध्ये पायानं हाणून त्याला बाजूला करू शकता, पण हे गुंड लोकाला जर या समाजामधून काढून टाकायचं असेल, यांच्यावर ह्यांनी जो समाजावर किंवा या देशावर जे अन्याय करतात. आज शेतकऱ्याची परिस्थिती पहा, त्याच्या घरावरलं पत्तर निघायला तयार नाही, कारण त्याच्या मालाचे भाव ठरवणार दुसरेच. आणि त्याचं म्हणजे उत्पन्न 10,000चं आणि त्याचा खर्च 15,000 अशी अवस्था आहे. त्याला मरावं का जगावं असं त्या शेतकऱ्याची अवस्था आहे. पण त्याच्याबद्दल कुणाला विचार करायला तयार नाही. मला म्हणायचं की हा 43,000 करोड हा जो चंदा त्यांनी 10 बोगस पार्ट्याला तयार करून दिला, तोच जर शेतकऱ्याला दिला असता तर त्यांचा आत्मा त्या राजाला आशीर्वाद दिला असता, काहीतरी दिला असता. पण हे दुर्जनाच्या मनामध्ये कधी येत नाही. दुर्जन हा त्याच्या जीवनामध्ये दुर्जन लोकाला साथ देतो तो, त्याच्या जीवनामध्ये तो सज्जनाला तो दुःखच देत असतो, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, बहुत पिढी खळ त्याचा धरावा विटाळ, त्याचा धरावा विटाळ. दुर्जन मनुष्याकडं हृदय नसतं, अंतकरण नसतं, कारण पाषाणापेक्षा त्याचं अंतकरण कठोर असतं. दया त्याच्या अंतकरणामध्ये राहिलेलीच नसते. एवढा कठोर तो असतो की त्याला जेवढं या लोकाला त्रास देईल तेवढं त्याच्या जीवनामध्ये त्याला आनंद होत असतो. कारण दुर्जन मनुष्याला त्याची लोकांनी स्तुती करावी, त्याला लोकांनी त्यानं जो बोलतो त्याचं वाहवा म्हणावं. आता सध्याच पहा आपले मोदी साहेब, राहुल गांधी साहेब वोट यात्रा त्यांच्या जीवनामध्ये करतात, लोकाला जनजागृती करतात. कारण मतदानाचा हक्क तुमचा, प्रत्येकाचा आपला हक्क, याच्यासाठी तरी तिथं त्यांना मारण्यासाठी 3 नक्षलवादी गेले होते. आणि आपले मोदी साहेब मुंबईला दिल्लीला रोड शो करतात, तेही कारण शिक्षकाला बोलवतात, सरकारी नोकरदार बळं गोळा करतात, बळं गोळा करून रोड शो गाडीमधून त्यांच्या जीवनामध्ये करतात. पण हे वोट चोर, चोरी झालेलीच नाही, निवडणूक आयोगाला स्पष्ट कर किंवा जे आहे ते सत्य दाखव, असं त्यांच्या मुखावाटे येतच नाही. कारण का हे दुर्जनाच्या मुखावाटे येत नाही, त्याचं अंतकरण एवढं कठोर झालेलं असतं पाषाणासारखं. याच्यावर मी उदाहरण देतो. कारण अकबर बादशाह, कारण त्याच्या वडिलानं गुरु त्या कारण बहिरम खानाला गुरु करायला लावलं. आता बहिरम खान एवढा शूर होता, त्या योद्धा, एवढं त्या बहिरम खानानं कारण त्या अकबराला कारण तलवारबाजीमध्ये एक्सपर्ट केलं आणि तलवारबाजीमध्ये नाही, अनेक युद्धामध्ये भैरव खानानं त्याला महाराणा प्रतापसोबत अनेक युद्ध खेळले. भैरव खानानं महाराणा प्रतापला मारण्याचा त्याच्या जीवनामध्ये प्रयत्न केला. सदैव तो अकबराला तो त्याचं रक्षण केलं. अनेक कारण अनेक ठिकाणी अकबराला मरणापासून वाचविलं अकबर, कारण त्याच्या जीवनामध्ये त्याचा गुरु आहे. आता भैरव खानानं त्याला मुलगा मानलेला आहे, तरी एक दासीच्या सांगण्यावरून कारण तो अकबर बादशाह भैरव खान याचा काटा काढण्याचा बेत करतो, त्याला हाजला पाठवितो.
आणि हजला पाठवून भैरवखानाला बी हे ते लक्षात येतं, आता राजा आपल्याला मारणार आहे, याची नियत आपल्याबरोबर अकबरची काही चांगली राहिलेली नाही. तो हजला निघतो, त्याचं मोजकं सैन्य त्याच्या जे इमानदार होतं त्याच्यासोबत घेऊन निघतो. निघत असताना त्या भैरवखानानं तो महाराणा प्रताप याला संदेश पाठवलेला आहे. पण तो संदेश मिळाल्यानंतर महाराणा प्रतापला अनेक जण वाटेमध्ये अनेक जणांसोबत युद्ध खेळत खेळत यावं लागलं. मग अफगाणिस्तानाचं सैन्य आणि मुघलाचं सैन्य यांनी त्या भैरव खानला गाठलं आणि भैरव खानला गाठल्यानंतर दोघांनी मिळून, कारण त्या भैरव खानला कारण घेरून त्याच्या जीवनामध्ये त्याच्यावर वार केले. तिथं महाराणा प्रताप आलेला आहे. महाराणा प्रतापनं कारण त्या मुघल सैन्य आणि त्या अफगाणी सैन्याबरोबर युद्ध खेळलं, पण दोघं युद्ध खेळत खेळत दूर गेल्यानंतर याला घेरा मारून अनेक पाठीमागून वार या भैरवखानावर करण्यात आले. आणि भैरवखानावर केल्यानंतर जो पीर मोहम्मद होता, जो अफगाणिस्तानाचा जो सेनापती, तो पळून जातो आणि पळून गेल्यानंतर भैरवखानावर अनेक जखमा झालेल्या आहेत. त्यावेळेस तो महाराणा प्रताप त्याला वाचविण्याचा प्रयत्न करतो, पण तो काय आता शेवट पूर्ण शरीरावर जखमा आहेत. त्यावेळेस तो भैरव खान म्हणतो, मी माझ्या जीवनामध्ये कारण ज्याला साथ दिली त्यानंच माझा घात काढला, मी माझ्या जीवनामध्ये ओळखू शकलो नाही, एक दुर्जनाला साथ दिली. मी जर महाराणा प्रताप तुम्हाला जन्मभर विरोध केला, जर तुला साथ दिली असती, तुझ्यासारखा पुत्र माझ्या पोटाला आला असता, तर या देशाची कळा बदललेली असती. म्हणून ज्या सत्य माणसाच्या हातामध्ये सत्ता गेल्यानंतर खरंच देशाची कळा बदलते. दुर्जनाच्या हातामध्ये जर देशाची सत्ता गेल्यानंतर देशाची अवकळा निर्माण होते. म्हणून कारण भैरव खान कारण महाराणा प्रतापचा कठोर शत्रू असणारा त्याला सहकार्य केलं. आणि शेवटी कारण आता अकबरानं त्याचा गुरु आहे भैरव खान आणि त्याच्या बायकोबरोबर लग्न केलं. असे हे दुर्जन एवढे नीच असतात, एवढे अधर्मी असतात. म्हणून अशा दुर्जन मनुष्याला तुमच्या जीवनामध्ये त्याला लोकाचं हित किंवा जनतेचं हित कळतच नाही. म्हणून दुर्जन मनुष्य म्हणजे विटाळच आहे. त्याची संगत आपल्या जीवनामध्ये झाली म्हणजे आपल्या जीवनामध्ये तो विटाळच झाला असं आपण आपल्या जीवनामध्ये समजावं, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे नखे काढून टाकी जेती सुखे, काढून टाकी जती सुखे. इथं महाराजांनी उदाहरण दिलेलं आहे. आपल्या हाताचे नखं किंवा आपल्या पायाचे नखं जर आपण वेळच्या वेळेला काढून नाही टाकले, हाताचे नखं आपण वाढविले, तर आपण जेवण करतो. जेवण करीत असताना हातानंच जेवण करतो आणि तो घास आपण जो तोंडामध्ये घालतो, म्हणून हे नखं तोंडामध्ये जातात. मग या नखामध्ये अनेक घाण जाऊन, कारण त्या घाणीमुळे अनेक रोग आपल्या जीवनामध्ये निर्माण होतात. म्हणून नखं काय करा तुमच्या जीवनामध्ये, वेळच्या वेळी नखं काढा. नखं तुमच्या जीवनामध्ये वाढू देऊ नका. हाताचे पायाचे नखं वाढू देऊ नका. याच्यामधून महाराजाला सांगायचं एवढंच आहे की दुर्जन जो मनुष्य आहे तो दुर्जन, एखादा दुर्जन मनुष्यानं सुरुवात दुर्जनपणा म्हणजे एखादा गुन्हा केला, त्या गुन्हा केल्यावर त्याला तुमच्या जीवनामध्ये तवाच शिक्षा केली पाहिजे, त्याला सूट दिली न पाहिजे, त्याची स्तुती न केली पाहिजे, त्याला वाचवलं न पाहिजे. जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये दुर्जन मनुष्यानं एखादा गुन्हा केलेला आहे, सुरुवातीला गुन्हा केला, छोटे मोठे गुन्हे करतो दुर्जन मनुष्य, त्याची हिंमत वाढत गेल्यानंतर मोठमोठे गुन्हे करीत राहतो आणि अनेक दुर्जन लोक एकत्र गोळा करून त्याची एक टोळीच निर्माण करतो. मग ते अशी दहशत करतो समाजामध्ये, अनेक अत्याचार लोकांवर, लोकांच्या जमिनी हडपिणं, मर्डर, खून, हे तर त्याच्या म्हणजे बाया हातचा खेळ असतो. म्हणून महाराजाला एवढंच सांगायचं की जो दुर्जन मनुष्य आहे त्याला वेळीच तुमच्या जीवनामध्ये या समाजानं आवरलं पाहिजे. समाजाचं लक्ष दुर्जन मनुष्याकडं असलं पाहिजे. दुर्जन मनुष्यानं गुन्हा केल्यानंतर समाजानं एकत्र आलं पाहिजे. आपल्या देशाला जी स्वातंत्र्य मिळालं, कारण कशामुळं मिळालं, हे 10 दिवस गणपती बसविले, लोकमान्य टिळकाचे उपकार आहेत. इंग्रजाकडून परमिशन काढून हे गणपती बसविलं आणि जनजागृती केली. आजही हे गणपतीमध्ये आपल्याला हे जनजागृती करायची आहे. आपल्या मताचा अधिकार जर आपल्याला अबाधित ठेवायचा असेल सध्या, तर आपल्याला रस्त्यावर उतरावंच लागेल, नाहीतर या जगामध्ये लोकशाही म्हणायला राहणार आहे. कारण निवडणूक आयोगच राजाच्या ताब्यात असल्यानंतर तो हजारो फर्जी मत घालणार आहे, मत बाजूला काढणार आहे, निकाल त्याच्या मनावर देणार आहे, कुणालाच तो बोलू देणार नाही. एवढा त्याला अधिकार दिला आहे घटनेमध्ये बदल करून आपल्या, कारण राजानं तो अधिकार दिलेला आहे.
म्हणून आता राजाच्या विरोधात आपल्याला जर रस्त्यावर उतरायचं असेल तर संघर्ष करावा लागेल. ही गुंडागर्दी आपल्याला जर हटवायची असेल प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये, कारण हे देशाचं हित, देशासाठी प्राण जरी गेला तर त्याच्यामधून मुक्ती मिळते, हेच सर्व साधू संतांनी सांगितलेलं आहे. हेच जगद्गुरू तुकोबाराय सांगतात. या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरू तुकोबाराय पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडरी गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.